नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी मंगेश पाटील, कोकण लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी वसईमध्ये आहे, वसई सातवली रोडवरती. हॉटेलमध्ये आज आपण फिश थाळी खाण्यासाठी आलो. हे हॉटेल आहे ना मंडळी, वसई ईस्ट अगरवाल नाक्याच्या पुढे आल्या सातवली रोडला. इथे आहेत ना नॉनव्हेजचे वेगवेगळे प्रकारचे डिशेस मिळतात, जसं की तुम्ही फिश थाळी झाली, bangda thali, पापलेट थाळी, surmai thali, मांदेली थाळी, बोंबील थाळी आणि मटनमध्ये चिकन थाळी, मटन थाळी, अंडा थाळी, वेगवेगळ्या प्रकारचे डिश मिळतात. आणि सर्व जेवण असणार आहे ना चुलीवरती आणि हे सर्व आगरी पद्धतीत जेवण होणार आहे मंडळी. तर आज आपण फिश थाळी घेणार आहे. मी आणि माझ्यासोबत माझा मित्र आहे असलम, आम्ही दोघं जण या हॉटेलला आज लंच करण्यासाठी आलो आहे. म्हणजे हा आहे सातवली रोड आणि हे समोर पाहत आहे तीर्थ आगरी कट्टा, आगरी पद्धतीचे जेवण मिळेल. इथे आज आपण आहे ना surmai thali ट्राय करणार आहोत. म्हणजे कुठे बसला हे भाई वाईट आहे आपला इथे. वा वा वा, आगरी तडका कट्टा, तीर्था आगरी तडका चुलीवरचं जेवण. व्हेज थाली 80, दाल राईस 50, चिकन थाली 120, चिकन फ्राय 200, वजरी थाळी 160, पापलेट फ्राय साईज डिमांड, surmai thali 160 रुपये. तर आपण एक surmai thali आणि एक बांगडा फ्राय थाली 160 या दोन थाळ्या मागवलेल्या आहेत. मी आहे आणि माझ्यासोबत माझा मित्र बसल्या असला, आम्ही दोघं जण आलो होतो. मंडळी, ही बघा आपली आली आहे बांगडा थाली आली आहे. बांगडा आहे, बांगड्याचं कालवण आहे, बांगडा एवढा मोठा दिला आहे, चपाती दिली आहे, कांदा लिंबू राईस. आणि आपल्या मित्राची थाळी बघा काय काय दिलं त्यामध्ये. सुरमईचे एक पीस आहे, चपाती, कालवण आणि भात असे पदार्थ आहेत. आणि आता आपण जेवण करून बघणार आहे कशी बांगडा थाळी लागते बघू. म्हणजे आपण आता टेस्ट करायचं आहे बांगडा थाली आपली बघा. वा, बांगडा एवढा खूप सुंदर असा आहे ना, फ्राय झाला आहे मस्त, एक नंबर टेस्टी. नाथपोळा गणपती पोळा. पण ते काय म्हणजे घरगुती पद्धतीचे आगरी पद्धतीत जेवण मिळते. आमटी बघा, आपलं कसं मालवणी मसाले वेगळे असतात आणि आगरी पद्धतीत जेवण वेगळं असतं ना, हे कसं आपल्या मालवणी पद्धतीप्रमाणे तिखट असते. एक नंबर नादखुळा. 160 रुपये बांगडा डिश आहे आणि ती 160 रुपये surmai thali आहे. मजा आहे भाई. फक्त म्हणजे आमटी आहे ना, आपण मच्छीचं सार बनवतो ना, तशी सारासारी आमटी लागत नाही आहे. हेच फक्त. बांगडानं खूप सुंदरपणे फ्राय केला, मस्त, एक नंबर. आणि बाईने आपला सुरमई डिश घेतली आहे. कसा आहे सुरमई?
मस्त आहे. आवडला.
आवडला ना? मला पण आवडला, खूप सुंदर. खरं बघा काय माहिती म्हणजे हे सार पाहत आहे ना, सार आहे ना आपलं नॉर्मल मच्छीचं सार येतं ना, तर मच्छीचं सार नाही लागत आहे, एक आमटी असते, आमटी सारखं लागतं. आणि याने याच्यामध्ये सोलकढी नाही दिली आहे. बाकी 160 रुपयामध्ये खूप सुंदर जेवण आहे. एका बांगड्यामध्ये आहे ना मंडळी, खूप झालं आव कसं म्हणजे थोडंसंच बांगडा पण पीस एवढा मोठा दिला आहे ना, एवढा खूप मोठा पीस दिला आहे. एक नंबर लागतो खरं. ते एक नंबर आगरी पद्धतीचं जेवण पण असतं ना, एक नंबर असतं खरं. मी खाल्लं याच्या अगोदर पण आगरी पद्धतीचं, आपण कसं मालवणी आणि कोल्हापुरी थाळी खाण्याचा आपला अनुभव होता, पण हा जरा फर्स्ट टाइम या सेकंड टाइम असणार. म्हणजे आपण ना थोडा भाई हलवा भी खा के देखा, देखो पापलेट एक नंबर, वो भी टेस्ट, फ्रेश मच्छी है खरंच. ना.